आपल्यासोबत जे संदीप गजभिये सर आहेत, फॅट अँड फेरामध्ये त्यांच्याकडे आपण बोलू. काय सांगाल आपण जनतेला?
जय शिवराय, जय भीम. जनतेला एवढं सांगायचं आहे की जो आताचा आम्ही जो जो सोशलिक मुवमेंट जे चालवतो आहे तो हेल्थवर चालवतो, कारण तुम्ही जर फिजिकली फिट असाल तरच मेंटली फिट राहू शकता. कोणती जी चळवळ करायची असली तुम्हाला तर तुमचं प्रथम फिजिकली फिट राहणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही हेल्थवर अवेअरनेस करतो. आम्ही सर आणि मी आमच्या पाठीमागे ग्राउंड आहे छान, आम्ही समाजातल्या लोकांना जमा करून त्यांना हेल्थबद्दल जागरूक करून त्यांचा रोज वर्कआउट एक्झरसाईज घेतो. याच्यासाठी घेतो की आता जो युग आहे हा हा सर्व हेल्थबद्दल अवेअरनेसकडे चाललेला आहे. लोकांना आता फिटनेसची गरज आहे. तुमच्याकडे अवाढव्य बलाढ्य पैसा आहे, तो पैसा असून तुम्ही जर तो पैसा व्यवस्थित जर तुम्हाला उपयोग करण्याकरिता तुमचं जर शरीर साथ देत नसेल तर तुमच्या त्या पैशाला काही व्हॅल्यू नाही आहे. त्याकरिता आम्ही लोकांना हेल्थबद्दल नॉलेज देतो, त्यांचा वर्कआउट घेतो आणि त्यांना जे आता सध्याच्या घडामोडीमध्ये जे चालू आहे, प्रत्येक घरी आता तुम्हाला प्रत्येक घरी एक पेशंट दिसेल तुम्हाला, त्यांची ओबेसिटी वाढलेली आहे, लहान लहान मुलांना शुगरचे बिमार झालेले आहेत, कोण रस्त्यावर किंवा बेहोश पडेल याची काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे आपला जो खानपान आहे हा सर्वाला सुधारण्याची गरज आहे. कारण आपले जे पूर्वज होते त्या काळी, आजोबा पंजोबा होते, त्या काळात त्यांना जे ज्वारी, गहू, बाजरी भेटायचा हा अत्यंत पौष्टिक होता. कारण जो जमिनीचा कस होता त्या कसमधून त्यांना जो पौष्टिकता भेटायची त्याच्यामुळे त्यांना ते सर्वांना बॉडीला आहार भेटायचा, त्यांना न्यूट्रिशन भेटायचं, त्याच्यामुळे त्यांची बॉडी कसदार होती आणि त्यांचे आरोग्य एकदम स्ट्रॉंग होते आणि त्यांचे आयुष्यमान हे वाढलेलं होतं. ते 100च्या वर जगायचे. पण आता ते कसं झालेलं आहे, सगळं आपण सर्वीकडे आपण कोणत्याही वस्तू भेसळ चौकात पानठेल्यात काय कसंही खातो, तर तेलाची क्वालिटी कशी ते बघत नाही. तेलाच्या पहिला भजी जर खाल्ले आपण ते पहिले भजे एकदम स्वादिष्ट वाटणार तुम्हाला. तेच तेलाचे भजे तुम्ही शेवटचेपर्यंत खात जा, त्याचा एक ऑइल वंग तयार झालेला असतो. ते जर तुमच्या शरीरात जर गेलं तर त्याच्या तुमच्या ज्या हार्टच्या ज्या ब्लॉकेज असतात, वेन्स असतात, त्यांना ब्लड सर्क्युलेशनला त्यांना प्रॉब्लेम जातो. आता ह्या प्रकारचा जो हेल्थ अवेअरनेस आहे आपल्या समाजामध्ये, आपल्या इंडियन लोक सोसायटीमध्ये खूप कमी आहे नॉलेज त्यांचा. त्याच्यामुळे
आपण कशा पद्धतीने लोकांना जनजागृती करता? आपले क्लासेस कुठे आहे आणि आपल्याला संपर्क करायचा तर कसं संपर्क करायचा याबद्दल थोडं सांगा.
बरं, आमचे जे पहिल्यांदा लोकांना आम्ही वर्कआउटबद्दल आम्ही त्यांना लिंक पाठवतो. ते जे लिंकवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला आम्ही कॅमेरा ऑन केलं की आम्ही एक्सरसाइज करताना त्यांना दिसू. त्यासाठी त्यांना 3 टाईम दिलेले आहे आम्ही. सकाळचे 2 टाईम असतात आणि सायंकाळचा 1 टाईम असतो. तुम्हाला जर जो हां तुम्ही करू शकता लावून हेल्थबद्दल तुम्ही वर्कआउट करू शकता किंवा तुम्ही आमच्या तिकडं सेंटर असतो, आमच्या पाठीमागे ग्राउंड आहे, तिथं आम्ही बॅच घेतो, तुम्ही तिथं बी येऊ शकता जर जवळपास असले तर.
आपल्या घरूनच ऑनलाईन आपण लाईव्हमध्ये करू शकतो.
तुम्ही तिथं आल्यावर तुम्हाला हेल्थबद्दल ज्यांना ज्यांना चांगले रिझल्ट आलेले आहेत, तर रोज वर्कआउट केलेला तुम्हाला जर शरीराची हालचाल झाली तर तुमचे मसल स्ट्रॉंग होऊन जातात. आणि चार्जेस नाही, ते फ्री ऑफ कॉस्ट होतं तुम्हाला.
त्याचे काही चार्जेस वगैरे ते आपल्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे का?
तुम्हाला जर ते चांगले ते प्रॉडक्ट आहार जर पौष्टिक आहार मागवायचे असले त्याचे चार्जेस तर लागणार. जर कोणाला वाटतं मला चांगल्या प्रकारचे क्वालिटीचं प्रोटीन प्रोटीन काय चार्जेस नाही, ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे.
क्लासेस करण्यासाठी काही चार्जेस वगैरे नाही? Free of cost.
आम्ही लिंक पाठवू, आम्ही ती लिंकचं सविस्तर करू. माझा मोबाईल नंबर आहे 9607711772 मोबाईल नंबर आहे. याच्यावर तुम्ही कोणी हाय जरी पाठवला तर मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट लिंक पाठवेल. तुम्ही वर्षभर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट एक्झरसाईज करू शकता. त्याद्वारे आपल्याला अवेअरनेस भेटत, तिथे जे रिझल्ट भेटतात ते ऐकून तुम्ही हैराण व्हाल. काही लोकांच्या बीपीच्या गोळ्या, थायरॉईडच्या गोळ्या सुटलेल्या आहेत. कारण गोळी कोण खातो? तो जो माणूस आजारी आहे तो गोळी खातो. आम्ही लोकांना आजारापासून मुक्त करायला सांगतो, तुमच्या गोळ्या ऑटोमॅटिक सुटणार. तर ह्या प्रकारचा.
सर, आता कधीपासून आपण हा सुरू केलेला आहे? किती वर्ष झाले?
हा जवळपास एक वर्ष झालेला आहे. हां, आमच्या टीममध्ये भरपूर असे आता सायंकाळी कमसे कम 100 लोक असतात.
कितीतरी लोकांना तुम्ही मार्गदर्शन केलं?
सकाळी एके बॅचला 100-150 असतात, सकाळी 100 असतात. असे म्हणजे मग लोकसंख्या वाढली तर आम्ही डिवाईड करतो त्यांना, दुसरी लिंक पाठवतो आम्ही, असं करतो. तर अशा प्रकारचा आमचा.
आपण समाजामधील जनतेना काय, युवा जनतेना काय देणार?
युवा जनतेला मला एकच सांगायचं आहे की त्यांनी जर कमीत कमी एक तास जर वर्कआउटला दिलं, त्यांचं जर फिटनेस चांगला असेल तर त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल. अभ्यासामध्ये मन लागेल तर अभ्यास जास्त प्रकारे करू शकेल. नाहीतर त्याच्या जर चुकीचे खानपान करून जर आपलं शरीर घाण केलं असेल ना, तो जर अभ्यास करतो म्हणेल तर त्याचा मेंटॅलिटी त्याला सपोर्ट करणार नाही. कारण आपला जो समाज पूर्वज आहे, जे साधू संत होते, भगवान तथागत बुद्ध होते, ते विपश्यनेला बसायचे, ते खूप वेळ असे शांत एका ध्यानस्थ राहत होते. तर तुम्हाला प्रत्येकाला ही वर्कआउटची गरज आहे. हा पॅशन बनलेला आहे. जपानचे लोक 250-300 लोक जगतात. का जगतात? कारण ते बुद्धिस्ट कंट्री आहे आणि ते फॉलो करतात वर्कआउट, मेडिटेशन या गोष्टी ते फॉलो करतात.
मी एकच संदेश देतो की आपल्याला आजच्या युगामध्ये फक्त आपल्याला बघा वर्कआउटशिवाय पर्याय नाही आहे. कारण की बऱ्याच लोक बघता तुम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला फिरताना दिसतात. बघा का दिसतात, कारण का आता तो शेवटचा एकच पर्याय राहिलेला आहे. कारण आपल्याला आपल्या खान पाण्यामध्ये आता बऱ्याच भेसळयुक्त गोष्टी मिळतात आणि आजचा आयुष्याचा आपला जर आपण जर कालखंड बघितला तर फक्त आपल्याला 60 वर्षाच्या वर आपल्याला जिवंत माणूस दिसत नाही. परंतु आपण गावामध्ये जर गावाकडे जर बघता तुम्ही, आज पण लोक शेती करतात, मग त्यांचं आयुष्य 100 वर्षाजवळ आहे. कारण का त्यांचं खानपान आणि त्यांचं एक्झरसाईज करतात आणि ते वर्कआउट करतात. तर खरोखरच आपल्याला वर्कआउटची गरज आहे. मी जाता जाता तुम्हाला एकच संदेश देतो की सर्वांनी दिवसातून कमीत कमी 45 मिनिटे ते जवळपास 1 तास आपण दिला पाहिजे स्वतःला, तरच आपण आपल्या स्वतःचं जीवन आपण सदृढ समृद्ध ठेवू. बस एवढं सांगतो. धन्यवाद. Thank you.
Sir, आपलं नाव?
मी डॉक्टर राहुल तायडे, दगडूजीराव देशमुख महाविद्यालय, वाळूज.